आता हे बंड्यानं सविते जर आले तर मला दंडावर तुरी तोडायला नेल्याशिवाय राहत नाही. कालच दिवसभर तुरी तोडायला लावले मला. हं, अंग पाय मस्त दुखत आहे. आज कोणता नाटक करतो कोणता तरी आज, नाही तर हे मला दंडावर तुरी दिवसभर तुरी तोडायला लावतेत. चलो कोणता तर नाटक करतो आता. सविते, बहुत पोट दुखत आहे, बहुत जोरा जोरा दुखत आहे, मेलो रे बाप.
म्हणून तिळगुळ नको खावा म्हणलो. पुरा डबा भर होता तेवढाही खाऊन टाकल्या. बोंबला आता सांगाल कोणाला? तिळगुळ खाल्ल्या तर खाल्ल्या, तर चिवडाही खाऊन टाकल्या नाही का? हं? आणि लाडू दाबल्या तीन चार. आता खाटखुट करेल नाही तर का पोटात?
तशी नको म्हणू सविते, बहुत पोट दुखत आहे व. बंड्याले बोलाव सविते.
हॅलो अजी, तुम्ही कुठे आजी? लवकर घरी या बरं. कुठे या? नाही घरी या लवकर, भारी केस आहे तो. चिवडा आणि तिळगुळाचा सो पोट दुखणे. हगा बिगायला लागली का? नाही तर हगा बिगायला लागली असेल तर जाऊन या, म्हणजे मग पोट दुखणं बंद होईल ना. जाऊन येता का?
आई व, मस्त पोट दुखत आहे व. नाही लागली हगा बिगाले सविते. अं, सविते, थोडसा पाणी आण बरं प्यासाठी.
का झाला बाबाजी? अं का झाला? हा अजी यायचं खरं, जोरा जोरात पोट दुखत आहे. काऊन बाबाजी, का झाला तुम्हाला?
बापू बंड्या, बहुत जोरात पोट दुखत आहे रे.
अजी बंद डबाभर तिळगुळ दमसवले आहे ना, आणि वाटीभर चिवडाही खाल्ले आणि तीन चार लाडूही खाल्ले, तर पोटात खाटखुट करेल नाही तर का करेल? कायले बुड्ढ्या बड्ड्या माणसाने एवढा खावा, पोट दुखल नाही तर काय होईल आता? हो जी बाबाजी, मस्त खाल्ल्या.
मरत काळात खाऊ द्या ना रे बाबांनो.
पण त्यालाही हद राहते ना. पुरा डब्बाचा डब्बाभर खातो म्हणाल तर कसं जमणार आहे?
मी तुले पाणी आणाले पाठवलं होतो ना सविते.
हय दिलेस खाऊन नाहीये. हम्म यायनं मला सांगितलेच नाही, नाही तर मी आणून दिलो असतो. हे खोटे बोलत आहेत.
वा पोरी वा. बंड्या, बहुत जोरात पोट दुखत आहे रे. आहा, बहुत दुखत आहे.
थांबा बाबाजी, मी डॉक्टरला बोलावतो, थांबा. हॅलो डॉक्टर साहेब, कुठे आहे आजी? अं, थोडंसं घरी या बरं. अं, काही नाही, हे बाबाजीचा पोट दुखत आहे. हो हो, या लवकर या. म्हणून बाबाजी जो नाही जमे तो नाही खायचा. तुम्हाला सांगला तर तुम्ही ऐका नाही, आपल्याशी तेरी मेरी करता.
बापू बंडू, माझ्या बँकेच्या खात्यात पन्नास हजार रुपये आहेत. मी मरीन तर काढून टाकशील आणि माझी पाच एकर जी जमीन आहे ते फक्त तुझ्याच नावानं करशील बापू.
बाबाजी पाणी आणून देऊ का तुम्हाला? अं?
नको बाई नको, राहू दे. कायले त्रास घेतेस व तू? नको आणू, राहू दे.
बंडू मी आलो. या डॉक्टर साहेब या. पहा बरं थोडेसे बाबाजीला का झाला तर. अरे बंडू, मी लवकरच येणार होतो, पण का करतेस, माझा पण पोट दुखत होता. बाबा तुमचाही पोट दुखते का जी? बापा मग का तर मी माणूस नव्हे?
अरे बापू, पहिलं इकडं ये तू, मस्त पोट दुखत आहे.
हो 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 येताव येताव. दाखवा बरं तुमची नाडी दाखवा मला. अबा तुम्ही नाडी तपासे डॉक्टर हो का जी? हो रे बंडू, मी सपास तपासतो. बुड्ढ्या बड्ड्यालाही दुरुस्त करतो मी आणि जवान माणसालाही दुरुस्त करतो, पोट्ट्या पट्ट्यालाही दुरुस्त करतो मी. कोणत्या बाईले पोरं नसतील होत तर त्यालाही पोरं करून देतो मी. कोणत्या गाईले गाभण नसेल राहत तर तिलाही गाभण करून देतो मी. सगळ्याच गोष्टीचा डॉक्टर आहो मी. जडीबुटी वगैरे सगळंच आहे माझ्याकडे. तुले सांग, तुले कोणती औषध पाहिजे का? नाडी तपाशी डॉक्टर व्हा तुम्ही तर मग ते गळ्यामध्ये इयरफोन काय ठेवता? बापू बंडू, ते गळ्यात ठेवल्याशिवाय तुम्हाला कोणी डॉक्टर साहेब म्हणत नाही. आता थोडासा चुप राह बापू तू. हा बाबाजी, तुमची नाडी तपासलो पण नाडीमध्ये तर काहीच प्रॉब्लेम नाही दिसत आहे. बहुत अंदरचा दुखणं आहे तुमचा. थांबा बाबाजी, तुम्हाला एक फूक मारून देतो, एका झटक्यात तुमचा दुखणा वगैरे पार चालला जाईल. अबा फुकही मारता का जी डॉक्टर साहेब? अबे डॉक्टर तुम्ही हो का मी हो बे? थोडासा चुप राहा ना आता. ओम भगनी भागोधरी स्वाहा, दुखना बिकना जाओ ढोड्यात. ओम भगनी भागोधरी स्वाहा, ओम भट स्वाहा, ओम भट स्वाहा, ओम भट स्वाहा. खाटखुट करना, पुटपुट करना, पुरपुर करना, गायब हो. ओम भट स्वाहा, ओम भगनी भागोधरी स्वाहा. हा आता कसा वाटत आहे बाबाजी, सांगा बरं.
हाय, आत्ता बरा वाटून राहिला थोडासा.
मग पाहिला डॉक्टरची ताकद. चला आणा दोन हजार रुपये.
अबे अजून पोट दुखाले लागला. आ आ मेलो व, मेलो व.
बापा पाच हजार रुपये म्हणल्यावर याचा अजून पोट दुखायला लागला.
कायचे पाच हजार रुपये बे? हा डॉक्टर की नको शिकवू जरा. हा
थांबा, अजून पोट दुखत आहे का तुमचा? थांबा, माझ्याकडे एक इंजेक्शन आहे, तो ढोरा डुकराला देतो मी, मोठावाला इंजेक्शन आहे. थांबा, तुमच्या मागून टा तो इंजेक्शन देतो पाय. हां
अबे डॉक्टर की नको शिकवू मले. हा मोठा आलास इंजेक्शन देणारा. हा हा माझ्या पोटात वगैरे काही दुखत नाही आहे. मी नाटक करत होतो पोटदुखाचा. हा नाहीतर बंडू आज मले तुरीच्या शेंगा तोडायला पाठवणार होता दंडावर, म्हणून नाटक करत होतो. काही पोट बी नाही दुखत आहे माझा.
मी नाही, मला माझे पैसे पाहिजे.
अबे तू आपल्या घरी चुपचाप चालला जा. डॉक्टर की नको शिकवू मले, नाही तर तुझा काढल्याशिवाय राहत नाही.
मी नाही, मला पैसे पाहिजेत माझे.
या काडीनं झोडपू का तुले? हा निघतेस का पाहतेस माझ्या घरातून?
जातो रे बाबा जातो, राहू द्या राहू द्या.
मानलं रे बाबा, मानलं बाबाजी तुम्हाला. बाबाजी, तुमच्यासारखा ऍक्टर नाही या जगात. सलाम ठोकतो मी तुम्हाला. हो, म्हणजे बाबाजी तुम्ही नखरे करत होता नाही का? पण उद्या तुम्हाला हमखास तुरी तोडायला नेतो दंडावर. हां, तयार राहा मग. आज रात्रभर झोपून घ्या. हां, पोट दुखो का काहीच दुखो, उद्या हमखास तुरी तोडायला नेतो म्हणजे नेतो दंडावर. ठीक आहे.